ते बोलतात की निवडणूक झाल्यावर आपण बघून घेऊ.
ते काय बघणार आहे? त्यांनी काय बघायचं ते बघू दे ना. मुद्दा काय म्हणजे का, त्यांच्याकडे भरपूर वेळ मिळणार आहे निवडणूक झाल्यावर. त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत ना, म्हणजे पहिल्यांदा आम्ही सांगितलं आम्ही अपक्ष राहिलो तर 1 लाख मतांनी निवडून येऊ, त्यानंतर बोलायला लागले की 2 लाख, मग 2.5 लाख, आजचा त्यांचा व्हिडिओ का 3 लाख. आणि मग त्यांनी सुरुवात केली की ठीक आहे थांबा, आपण निवडणूक झाल्यावर त्यांचा काटाकाटू बघून घेऊ. तर निवडणूक झाल्यावर यांना भरपूर वेळ आहे, कारण दुसरा पर्याय तर नाही उरलेला यांच्याकडे. हे निवडणूक हरल्यानंतर यांनी जे आता पैसे देत आहेत ना त्यांना, म्हणजे त्यांच्या लोकांना, त्या प्रत्येकाची व्हिडिओ क्लिप यांनी बनवलेली आहे. म्हणजे आजच एक मी व्हिडिओ प्रकाशित केलाय MASHAL चॅनलवर, की देवा ग्रुपचे तानाजी मोरे त्यांनी सांगितलं होतं की मदत मागायला म्हणून मला बोलवलं, मदत दिली, त्याची व्हिडिओ शूटिंग करून ठेवली आणि 1.5 वर्षाने ती व्हिडिओ शूटिंग काढून पप्प्या, त्यांचा तो कोणतरी देवा ग्रुपचा अध्यक्ष आहे, त्याच्यावर पप्प्या ढोळे, त्याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला. त्याच्यावर गुन्हा दाखल केला, ठीक आहे, तो जेलमध्ये होता तेव्हा खंडणीचा गुन्हा, त्याच्या वडिलांवर गुन्हा खंडणीचा दाखल केला. म्हणजे एखाद्याच्या वडिलांवर अशा पद्धतीने म्हणजे पैसे घ्यायला बोलवायचं आणि त्याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करायचा आणि त्यानंतर ते पैसे वसूल करायचे, हा जो प्रकार जो आहे ना, हा प्रकार आता निवडणुकीनंतर मोठ्या प्रमाणात होणार आहे. कारण जे पैसे घेणार आहेत आता आणि हे पडल्यानंतर ते सगळे पैसे वसूल करण्यासाठी हे घरोघरी फिरणार आहेत. आणि यांच्याकडे प्रत्येकाला पैसे देण्याच्या व्हिडिओ क्लिप यांनी बनवलेले आहेत. पैसे दिले, व्हिडिओ क्लिप, मोबाईलवर बोलले, व्हिडिओ क्लिप, कोणाला काय दिलं याची सगळी ते नोंद ठेवतायत, ते पुरावे ठेवतायत, त्याच्यानंतर ते त्यांचा काटा काढतील. त्यांच्यावर तर तडा आहेच. म्हणजे मला याचा अनुभव आहे, एका जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांना पैसे वाटले आणि त्यांची शूटिंग करून घेतली. एक फक्त कार्यकर्ता होता, त्याची शूटिंग त्याच्यामध्ये नव्हती, ते म्हणजे सुनील पाटील, म्हणजे डाकिवलीचे शिवसेनेचे ते उपजिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्या पैसे द्यायला गेले होते, पण त्यांनी घेतले नाही म्हणून त्यांची शूटिंग केली नाही, त्यांचं राजकारण बर्बाद केलं असतं. अनेक राजकारणी त्यांच्या विरोधात बोलत नाही, त्याला कारण असं, हे पैसे देताना त्यांना अडकवलेलं आहे, त्यांचे व्हिडिओ क्लिप केलेले आहेत, त्यांना काही चेक व्हाईट एंट्री त्यांच्याकडे गेलेली आहे आणि ती लोक याच्या विरोधात कोणीही बोलणार नाहीत, पण मात्र अप्रत्यक्षपणे याच्या विरोधात काम करतील. पण आता जे पैसे घेत आहेत ना, ते पैसे वसूल करण्यासाठी हे निवडणुकीनंतर 4 जून नंतर बघा, प्रत्येकाच्या घरी जाऊन तुम्ही मला मत दिलेलं नाही, म्हणजे पैसे आम्हाला परत द्या, तुमच्या भागामध्ये मला मतं मिळालेली नाही, तुम्ही मला माझे पैसे परत द्या, हा घरोघरी फिरून पैसे वसूल करणार आहे. आणि त्याच्यामध्ये त्याच्या विरोधात जे कोण बोलेल, जो कोण लिहिल, जो कोण सांगेल, त्यांच्या विरोधातही काटा काढण्याचा प्रयत्न करतील ना, मारतील, झोडतील, अगदी वाटेल त्या पद्धतीने. त्यांना एक सवय ती पत्रकार परिषद घ्यायची आणि मग वाटेल ते आरोप करायचे. पण त्यांच्या प्रत्येक आरोपांना मी उत्तर देईन. ते ज्या भाषेत बोलतील त्या भाषेतले पुराव्यासह बोलून, त्यांनी फक्त पुराव्यासह बोलायचं. आम्ही त्याचं काम का करावं? त्यांचं म्हणणं आमचा समाज येऊन तुम्ही काम केलं पाहिजे किंवा तुम्ही हे सगळं बंद केलं पाहिजे, तुम्ही बोललं नाही पाहिजे. अरे हीच वेळ आहे बोलण्याची, लिहिण्याची.
कारण आम्ही जेव्हा निवडणुकीला उभे होतो तर तुम्ही काय कांड केलेत? तुम्ही कुठे आम्हाला सहकार्य केलं? शब्द दिलेले आहेत तुम्ही, ते सगळंच काढत नाही, पण कशी गद्दारी केली, कसं पाठोपाठ वार केले. म्हणजे मला ते आजही नरेश ठाकरेचं भाषण आठवतंय, यांनी जे त्याला करायला लावलं ते घाणेरड्या पद्धतीचं ते भाषण तर मी आज केलं ना तर नशीब समजा का मी ते बोलत नाहीये, फिरणं मुश्किल होऊन जाईल यांना. आणि तुम्हाला जर मदतच मागायची तर माझ्याकडून मदत मागण्यापेक्षा नरेश ठाकरेकडून मागा ना. तुम्ही नरेश ठाकरेला त्यावेळेस निवडून आणलं होतं, काहीतरी 1 कोटी 80 लाख रुपये खर्च झाला होता. म्हणजे मला पाडण्यासाठी तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणावर खर्च केला, ज्याला निवडून आणला तो कुठे ते सांगा मला, का तुम्ही त्याच्या विरोधात बोलत नाही? तो तर तुमची खाट रोज टाकतोय, तो तुमच्या बरोबर होता, आज तो भाजपचा प्रचार करतोय, जाहीरपणे प्रचार करतोय. नरेश ठाकरे तो जे आता प्रकरण काढतोय, जे ते किस्से सांगतोय, ते सगळे पुरावे त्याच्याकडे आहेत. तो जर एवढ्या घाणेरड्या पद्धतीने बोलतोय, त्याला तुम्ही बोलू शकता? नाही बोलू शकत. का? तर त्याला माहिती आहे नरेश ठाकरेकडे सगळा पेटारा आहे. पण ज्याला तुम्ही निवडून आणलं तो तुमच्या बरोबर नाहीये, तो तुमच्या विरोधात रोज एक नवीन नवीन प्रकरण चर्चेला सोडतोय. तो जिथे बसेल तिथे यांनी काय काय उद्योग केले ते सगळं सांगतोय, पण तो प्रत्येक गोष्टीला साक्षीदार आहे. त्याच्यामुळे त्याच्या विरुद्ध बोलायची हिंमत आहे का? नाही. त्याला ट्रोल करायची ही आहे का तुमची ताकद आहे का? नाही. आणि तुमच्या आमच्या विरुद्ध प्रचार करून आम्ही तुमचा काय प्रचार काय करावा? तुम्ही ज्याला निवडून आणले कधी प्रचार करायला पाहिजे. तुम्ही सांगता सुनील भुसारला आम्ही निवडून, सुनील भुसार तुमच्या बरोबर आहे का? का नाही तुमच्या बरोबर? हा सुनील भुसार तुमच्या विरोधात का काम करतोय? अशी अनेक लोकांची लिस्ट आहे ज्या लोकांना ह्या लोकांनी काहीतरी स्वार्थासाठी मदत केली आणि ते दाम दुप्पट वसूल करण्याचा प्रयत्न केला तर ती लोक त्यांच्यापासून दूर गेलेली आहेत. मी एकटाच होतो त्यांच्या संकट काळामध्ये 100% त्यांच्या बरोबर होतो. वाडा जव्हार मोखाडा डहाणू पालघर त्याला कोणीही सांगेल की शरद पाटीलनी याच्यासाठी काय केलं नाही, यांनी मला जेव्हा गरज लागली तेव्हा यांनी माझ्यासाठी काय केलं. मग यांनी माझ्याकडनं अपेक्षा करण्याचं कारण काय? यांनी मला निवडणुकीमध्ये मदत नव्हती केली, त्यामुळे याला त्याच्या निवडणुकीमध्ये मदत मी करणं अशक्य गोष्ट आहे. कपिल पाटील हा शब्दाला जागणारा माणूस आहे, किमान तो त्रास देत नाही, तो कोणाचे ठेके भरायला येणार नाही, कोणाची कामं घ्यायला येणार नाही, कोणाच्या पोराबाळांच्या घशातून घास काढून घ्यायला येणार नाही. तो दुसऱ्यांना उभं करेल. मी उभं केलं होतं यांना, आम्ही ठेके दिले होते. जेव्हा आम्ही ठेके मागायला गेलो तुमच्या पोराबाळांसाठी तेव्हा यांनी काय केलं? मोठे किस्से, सगळी कामं यांनीच भरली, सगळी घेतली. ते राग मनामध्ये होते, ते योग्य वेळी आम्ही तो राग काढूच. पण निवडणुकीसाठी तुम्ही कितीही सांगितलं तरी आम्ही तुम्हाला मदत करणार नाही. कारण कधीही एकदा आपल्याला अद्दल घडली तर पुन्हा त्याच मार्गावर जायचं आणि पुन्हा तोच राक्षस जिवंत करायचा, याला काहीही अर्थ नाही. आणि म्हणून मी विरोधात आहे. आणि तुम्हाला ते काय करायचं करा, निवडणुकीनंतर करा, निवडणुकीच्या आधी करा, नंतर करा. आधी 3 महिने जेलमध्ये बसलेत, अजून 6 महिने जाऊन बसा, पण तुमची ती दमदाटी आहे, ती दमदाटी सहन केली जाणार नाही. आणि ती दमदाटी करता म्हणून घाबरून काही बंद करणं हे कदापि शक्य होणार नाही. त्याला जाऊन सांग की निवडणुकीनंतर आहे, जेव्हा पाहिजे तेव्हा दरवाजे मोकळे आहेत. शरद पाटील एकटाच फिरतो, एकटाच बोलतो, एकटाच लिहितो. तुमच्यासारखं काही संरक्षण घेऊन फिरत नाही, गाड्या बदलून फिरत नाही, बॉडीगार्ड घेऊन फिरत नाही, चार चार गाड्या मागे पुढे असल्याशिवाय बाहेर नाही, असं काही होत नाही. फक्त गाडी चालवता येत नाही म्हणून माझ्याबरोबर ड्रायव्हर असतो, तुम्ही एकटाच असतो. कधीही तुमचा राग तुम्ही काढा, मी माझा राग कशा पद्धतीने काढायचा तो माझा प्रश्न.